दहा दिवस मनोभावाने पूजा अर्चा केल्यानंतर आज बाप्पांना निरोप दिला जाणार आहे आणि यासाठी माहूर नगरपंचायतीने अ, उत्कृष्ट असे नियोजन केले आहे. अ, माहूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, मुख्याधिकारी विवेक कांदे आणि आणि अनधिकृत कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी अ, पैनगंगा नदीवर अ, अ, खूप चांगलं असं नियोजन केलं आहे. विद्युत रोषणाई केलेली आहे आणि म, एक क्रेन उपलब्ध कर केलेली आहे. भोईराजांना या ठिकाणी उप अ, उपस्थित केलेला आहे आणि लाईफ जॅकेट्स सुद्धा त्यांना देण्यात आलेले आहे. कुठली अ, अपर्याय घटना घडू नये यासाठी संपूर्ण काळजी नगरपंचायत प्रशासनाने या ठिकाणी घेतलेली आहे. माहूर शहरातील चौदा गणेश मंडळ अ, या ठिकाणी अ, आज पैनगंगा नदीवर अ, विसर्जित होणार आहेत. अ, गणेश मूर्तींची कुठली विटंबना होऊ नये याची काळजी घेण्यासाठी नगरपंचायत प्रशासनाने या ठिकाणी चोख अशी व्यवस्था केलेली आहे. दरम्यान या विभागाचे माजी आमदार प्रदीप नाईक यांनी अ, पैनगंगा नदीच्या घाटावर येऊन अ, या मि- मिरवणुकीच्या तयारीची पाहणी केलेली आहे आणि नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांची प्रशंसा सुद्धा केलेली आहे.
गणपतीच्या मिरवणुकीमध्ये आणि विसर्जनसाठी एक चांगलं काम करत आहे. त्यासाठी माजी आमदार नात्याने मी त्यांची प्रशंसा करतो आणि त्यांना चांगलं काम केल्याबद्दल अभिनंदन मी करतो त्यांचे.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.